कारट्या, चल. हात जोडा.
जोडा हात.
अरे हात जोड.
अगं हे काय जोडलेत ना आता.
हा, खाली डोळे मिटा.
वाक खाली. हा
आता म्हणा, आम्हाला चातुर्य दे.
आम्हाला चातुर्य दे,
हा, आम्हाला शक्ती दे.
आम्हाला बुद्धी दे.
आयुष्यभर आमची प्रेरणा बनून आमच्या मागे उभे राहा.
हा,
अगं इथे किडनी असते माझ्या आई.
झालं झालं, अच्छा अच्छा करून झालं.
झालं.
आता सांगा, शेण खायला कुठे गेला होता तुम्ही दोघ जण?
हा,
शेण खायला नव्हतो गेलो काही.
मग?
मग?
ही काय हेरगिरी आमच्या पाठीमागे लावून दिली ना तुम्ही दोघींनी, तीच नडते आम्हाला.
अरे पण झालं काय असं?
अगं आई, आम्हाला ना एका बाईचा संशय आला, म्हणून ना मग आम्ही तिच्या ना मागे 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 गेलो.
मग?
मग?
मग त्या बाईला आमचा संशय आला.
मग?
मग काय, ती बाई पुढे आम्ही मागे, ती पुढे आम्ही मागे, ती पुढे आम्ही मागे, आणि अचानक ती एका खोलीमध्ये शिरली.
मग
मग?
मग आम्ही तिच्या मागे मागे त्या खोलीमध्ये शिरलो.
शाबास. मग?
ते लेडीज टॉयलेट होतं आई.
शाबास. मग?
जाग आली आणि आम्ही रस्त्यावर होतो. वा, बहीण असावी तर अशी. तसं आम्ही खूप खाल्लंय हो, तरी सुद्धा आता आम्हाला जेवणाची फार गरज आहे. काय आणलंयस?
नीलू, आधी नाही डबा उघडायचा, आधी ओळखा बघू डब्यात काय आहे ते.
काय
शी, काय नेहमी नेहमीच सस्पेन्स.
अरे मूर्खांनो, सस्पेन्स हा प्रत्येक डिटेक्टिव्हच्या आयुष्याचा श्वास असतो.
तुमच्या दोघींमुळे ना दमा होईल आम्हाला, दमा.
गप्प, दमा होईल सांगते. अरे हे तर काहीच नाहीये. तुमच्या दोघांच्या लग्नात आम्ही तुमच्या बायकांचे चेहरेच तुम्हाला दाखवणार नाहीयेत, ते तुम्ही नंतर ओळखायचे.
का? <laughs>